समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Vaduj येथील पंचरत्न मंगल कार्यालयात अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र 16वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पुणे विभागीय सल्लागार माननीय विलास बच्चे, जिल्हा समन्वय अधिकारी शोभा कुलकर्णी, लेखा सहाय्यक मृणाल मॅडम, वडूज नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, माण खटाव साखर कारखाना संचालिका प्रीती घारगे पाटील, बँक ऑफ इंडियाचे कृषी विकास केंद्र प्रमुख गणेश नाळे, बँक ऑफ इंडिया वडूज व्यवस्थापक राहुल झुंजार, कृषी सहाय्यक विशाल देवकर, वनवे मॅडम धनाजी गुजर, अश्विनी वाघमारे, हवालदार चंदन शिवे, प्रसन्नजीत अलोनी, रवींद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री बच्चे म्हणाले, बचत गटाच्या माध्यमातून मिळालेल्या कर्जाचा योग्य वापर करून महिलांनी उद्योग व्यवसाय वाढवावा. कर्जाचा वापर चुकीच्या पद्धतीनं केल्यास पश्चाताप करण्याची वेळ येते. महिलांनी मुलांना चांगले शिक्षण देण्याबरोबर समाजाभिमुख कामाचे संस्कार द्यावेत. प्रीती घारगे म्हणाल्या, बचत गटाच्या माध्यमातून 22 वर्षे सातत्यानं सुरू असलेले काम कौतुकास्पद आहे. घरप्रपंच तसेच बचत गटाचे काम करताना महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी. नगराध्यक्षा सौ बनसोडे यांनी वडूज सारख्या निमशहरी भागामध्ये अस्मिता बचत गटानं काम वाढवण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमास अस्मिता CMRCच्या कार्यकारिणी, सहयोगिनी, CRP आणि बचत गटातील 1065 महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन शीला पवार यांनी केले आणि प्रास्ताविक सीमा पुजारी यांनी केले. अध्यक्षा हेमा इंगळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास लेखापाल सोनाली जठार, उपजीविका सल्लागार अमर काळे, सहयोगिनी कोमल फडतरे, वर्षा तावडे, योगिता गोडसे, रुपाली मदने आणि CRP Reshma Shaikh, Vijaya Shinde, Shaila Shinde, Sunita Mohite, Gitanjali Dhole, Sonali Patole, Meena Yewale, Kalpana Yewale, Madhuri Kadam, Indumati Deshmukh, Sulabai Torne, Sunita Godse, Sadhana Hazare यांनी सहकार्य केले.
नको उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी कर्ज घे, कारण तो उद्योग व्यवसायातून ते मिळालेले पैसे तू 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 परतफेड करशीलच, पण तुझं जीवन समृद्ध होईल. नंतर कोणाकडे हात पसरायची वेळ आली नाही पाहिजे. किती दिवस आपण हात पसरणार आहे? जगणं आहे, आपल्या मुलांचं जे जगणं आहे त्याच्याबद्दल पण विचार करायला पाहिजे. शिक्षण घ्याच, शिक्षण तर मिळालंच पाहिजे, पण त्याचबरोबर डोक्यात विचार यायला पाहिजे, चांगले विचार यायला पाहिजे. मगाशी PSI मॅडमनी बोलताना सांगितलं की मोबाईल वापरायला देऊ नका पोरांना, त्याचं की त्याच्या हातात मोबाईल देते का, तर ते हटकुलं मुलगा मोबाईल दिल्याशिवाय राहतच नाही. आपण नीट राहा. पण आपल्या पोराला पण आपण सांगितलं पाहिजे, बाबा तू जाताना येताना जसं तुझ्या बहिणीकडे आपण निकोप नजरेने पाहतो तसं दुसऱ्याच्या बहिणीकडे निकोप नजरेने पाहायला पाहिजे ना. दिवस मात्र या गावात पाहिजे. आपली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय की आपली ग्रामपंचायत किंवा नगर परिषद, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल.
धन्यवाद. या योजना मी मगाशी सांगितल्या होत्या. पुढच्या योजना कृषीच्या सांगणार होतो, तर कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण त्या योजना सांगितल्या, म्हणून मी त्या रिपीट करत नाही. पण मी DIC सरांना आणि PSMC सरांना विनंती करतो की त्यांनी पुढे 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 पुढे.
मला माहित आहे, पण ही जिल्हा उद्योग केंद्रामार्फत ही योजना राबवली जाते. स्वयं ही वैयक्तिक कर्ज योजना आहे, तर त्यामध्ये सर्व महिलांना विनंती आहे की आपल्या CRP द्वारा.
गेली 22 वर्ष म्हणाले आता पुजारी मॅडम, तुम्ही सगळे एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने कुठलाही थकबाकी, कुठलाही बचत गट बंद न होता चांगल्या पद्धतीने काम करताय. हे इतकं चांगलं आहे, कारण आपल्या समाजात असं म्हटलं जातं की आता ह्या सगळा हा जो सभासद वर्ग आहे ह्याच्यामध्ये अगदी तरुण सुनांपासनं म्हाताऱ्या सासवांपर्यंत सगळे सभासद दिसत आहेत. तर ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन एकमेकांना मदत करून एक चांगलं काम केलं जातं. नाही तर म्हटलं जातं महिला एकत्र आल्या की गप्पा, गॉसिप हे अशा गोष्टी, पण अशा महिला एकत्र येऊन काहीतरी चांगलं काम देखील करू शकतात, हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे आणि तेही गेली 22 वर्ष तुम्ही सिद्ध करत आहात. तर त्यासाठी आज तुमचं खूप कौतुक करायची गरज आहे, ते करायला मी इथे उभी आहे. आणि हे सगळं करत असताना घरातल्या जबाबदाऱ्या, आपल्या बाहेरच्या जबाबदाऱ्या किंवा जे बचत गट व्यवसाय करत असतील त्यांना त्यांच्या व्यावसायिक अडचणी सांभाळत असताना सर्व महिलांनी त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या जीवनाकडे तेवढंच लक्ष द्यावं. त्यांच्या चांगल्या जीवनासाठी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आणि अस्मिता लोकसंचलित साधन केंद्राचे.
शासनाकडूनच आपल्याला शहरीसाठी सुद्धा ही योजना लागू झाली. दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत राष्ट्रीय सहकार शहरी आजीविका अभियान या अंतर्गत सुद्धा आपल्याला शहरीसाठी सुद्धा ही योजना लागू झाली आहे. आणि शहरातील वडूजमधील जरी कुठल्या महिलांना गट रजिस्ट्रेशन करायचे असतील तरी नगरपंचायतीमध्ये काटकर साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही गट रजिस्ट्रेशन करा. गट रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आपल्याला कुठल्याही योजनेचा फायदा भेटणार नाही. आपण गट करतो पण महिलांना माहीत नसतंय की बाबा कुठं गट नोंद करायचा, कुठं त्याचं ऑडिट करायचं. या गोष्टीची जरी माहिती तुम्हाला पाहिजे असेल, आता सगळ्या ग्रामीण भागातील महिलांना सगळ्यांना माहीत झालंय, पण आमच्या शहरी महिला पाठीमागे राहिलेत. तर शहरीतल्या सगळ्या महिलांना मी सांगेन की आपल्याला सुद्धा शहरी भागाला ही योजना लागू झालेली आहे, तरी सगळ्यांनी आपले गट रजिस्टर करून घ्यावेत ही सगळ्यांना विनंती आहे. आणि खरंच.
सगळ्यांचा धन्यवाद मानते आणि थांबते. धन्यवाद.
संकल्प करायचा, 20 लाख घेतलं तर आपला गट तो थकीतमध्ये आला काय पाहिजे? नाही पाहिजे. त्यानंतर आपण तिसऱ्या घटकावर काम करतो, उपजीविका विकास लाईव्हलीहूड. या लाईव्हलीहूड घटकामध्ये आपण जे कर्ज देतो त्यातून महिलांचे छोटे छोटे एंटरप्राइज आहे, उद्योग व्यवसाय ते उभं करतोय. ह्यामध्ये आपल्या प्रत्येक महिलांचं काही ना काहीतरी, म्हणजे वडूजमध्ये जास्त आहे शहरी भागात, पण ग्रामीण भागामध्ये शेळीपालन आहे, कुक्कुटपालन, शेतीशी पूरक अशा महिलांचे उद्योग व्यवसाय सुरू आहेत. आणि आपल्याला प्रत्येक महिलांचं म्हणजे मावींचा उद्देश आहे की प्रत्येक महिलेचं उत्पन्न 1 लाखापर्यंत वाढ झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आम्ही एक आर्थिक बँकाशी करार केलेला आहे आणि तुम्हाला कर्ज द्यायचं काम करतोय. त्यातून तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे. आणि चौथा घटक आहे तो वुमन एम्पॉवरमेंट आणि सोशल इक्विटी, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक समानता. हे 3 घटकावर काम केल्यावर महिला सक्षमीकरणासाठी आपण आरोग्य शिबिर घेतोय, घर दोघांचं अभियान घेतोय, वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी कन्व्हर्जन करतोय. त्यामध्ये आपण पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग आहे.
आज इथे सर्व उपस्थित महिला आहेत आणि महिलांसाठी सदा हा बचत गटाचा कार्यक्रम SHG म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून शासनाने इनिशिएटिव्ह घेऊन उपक्रम महिलांसाठी सुरू केलेला आहे आणि महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि पार्टिसिपेट केलेले आहे. ही खरंच कौतुकाची बाब आहे. समाजामध्ये महिलांना अबला नारी म्हणलं जातं. खरंच नारी शक्तीमध्ये खूप मोठी शक्ती आहे असं म्हणतात. घरामध्ये बाई नसेल तर घराला घरपण येत नाही. बाईने जर ठरवलं तर खूप काही करू शकते. आता पूर्वी सारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात स्त्रिया बाहेर पडत आहेत, स्वतःच्या पायावरती उभं राहत आहेत. ही खरं खूप अभिमानाची गोष्ट आहे. स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःचं प्रत्येकीनं नाव कमवलं पाहिजे. घरासोबतच आपण परिवारासोबतच स्वतःचं पण काहीतरी केलं पाहिजे. आणि प्रत्येक स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये आता बाहेर पडत आहे. ही अभिमानाची प्रत्येक स्त्रीसाठीची गोष्ट आहे. शासन आणि कायदा सुद्धा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.